ओम नमः शिवाय. मी Geeta, Geetaची duniya तुमच्या सर्व मैत्रिणीचे स्वागत. आणि सगळे काम आवरून झालेले आहेत, लक्ष्म्या पूर्ण झालेले आहेत, त्यांची पॅकिंग हे व्यवस्थित. गणपती बाप्पा 2 दिवस झालं गेलेले आहेत, मग त्यांचं हे सगळं साहित्य जे होतं ते व्यवस्थित पॅकिंग करून ठेवून दिलेलं आहे. आणि नंतर आता राहिलेले थोडेफार कामं करून घेतलेले आहेत. आणि आता आपला येणार आहे दसरा, आणि दसऱ्याचे कामं आपल्याला सुरू करायचे तर. आणि जे आपण लक्ष्म्याला हे कामं केलेले आहेत त्याचा थकवा आता आलेला आहे. आणि जवळपास हा थकवा सगळ्या मैत्रिणींना आलेला असणार आहे. कारण कसं आपण एवढी धावपळ करतो, तेवढे कामं करतो की त्यावेळेला आपल्या लक्षात येत नाही की आपण किती पळायला लागलो. पण नंतर 2 दिवसांनी 4 दिवसांनी ती आपण जरी थकत नसलो तर मन हे थकतंय आणि खरंच त्याला शरीराला आपण 2 दिवस आराम द्यायला पाहिजे असं माझं तर मत आहे. पण कसं होतंय, कामाच्या रखाड्यामध्ये किंवा घरातल्या इतर कामामध्ये आपण एवढे गुरफटलेला असतो की स्वतःकडं दुर्लक्ष होतंय म्हणल्यासारखं. आणि माझंही तसंच झालेलं आहे की एकतर लक्ष्म्याचे कामं होते, सुरुवातीला लक्ष्म्याचे कामं भरपूर झालेले होते आणि लक्ष्म्याचे कामं आपल्याला व्हावे, पूर्ण करावे आपण ते म्हणून मी जवळपास माझी तारीख होती, माझे पिरियड होते आणि त्याच्यामुळे मी गोळ्या घेतलेल्या होत्या, जे की मी हरतालिकेच्या दिवशीच गोळ्या त्या दिवशीपासून मी सुरू केलेल्या होत्या. आणि जवळपास 8-9 गोळ्या तरी माझ्या खाण्यात आलेल्या आहेत. आणि त्या गोळ्या खाण्याचा परिणाम म्हणजे आता एवढे माझे पाय दुखायला लागले, एवढे हात पाय दुखायले, कंबर दुखायली, पोट दुखायला लागले आणि एवढा अशक्तपणा आला आहे की अजिबात कुठलंच काम करावं वाटत नाही. आता 2 दिवस झालं अजिबात नवीन कुठलंच काम केलेलं नाही, निवांत आराम चालू आहे माझा की खाणं पिणं आणि आराम करणं. आत्ताही मी तीच करायला लागले होते, पण मला वाटलं की मैत्रिणींना ही गोष्ट शेअर करावी, कारण बऱ्याच मैत्रिणींचं असं असते की असे सणवार जवळ आले की गोळ्या खातात, गोळ्या घेण्यात येतात. आणि आता तर नवरात्र येते, त्याच्यामध्ये बऱ्याच जण गोळ्या खातात आणि कुठं आपण ट्रिपला चाललो त्यावेळेस गोळ्या खाण्यात येतात आणि त्याचा परिणाम आपल्याला त्यावेळेस लक्षात येत नाही, पण नंतर असं लक्षात येतं आहे. एवढी बेजारी होती माझी, आता 2 दिवस झाले एवढी परेशानी सुरू आहे की मी तुम्हाला ती शब्द सांगू शकत नाही. ज्या माझ्या मैत्रिणी आहेत तर त्यांना बरोबर ती गोष्ट लक्षात येणार झाली की काय काय त्रास होते ते. आणि हीच गोष्ट मला तुमच्याबरोबर मैत्रिणींना शेअर करायची होती. आता ठरवलेलं आहे मी की 4 दिवस निवांत आराम करायचा, काही आगावचे काम काढायचे नाही, कुटाणा काढायचा नाही, दसऱ्याचे कामं सध्या सुरू करायचे नाही. दसरा 2-4 दिवसावर म्हणताना मग आता गावाकडचा दसरा काढायचा आणि इथला दसरा काढायचा आहे. पण आता ते नियोजन करून मी काम करणार आहे, जास्त ओढाताण करून शरीराचे काम करणार नाही. आणि तुम्हाला पण माझा सल्ला आहे मैत्रिणींनो, तुम्ही स्वतःचे शरीर सांभाळून, स्वतःच्या प्रत्येक गोष्टी सांभाळून तुम्ही कामाला लागा. कारण कसं होतं आहे की आत्ता आपल्याला काही वाटत नाही आणि नंतर मग जे दुखायला सुरू होतं आहे ते आपल्याबरोबर दुसऱ्याची बेजारी होती नंतर 4 दिवस.
कारण आपण आजारी असलं की सगळं घर आजारी असते म्हणल्यासारखं आहे. आणि विशेष जर कोणी गोळ्या घेणार असेल तर काळजीपूर्वक गोळ्या घ्या, डॉक्टरांना विचारून घ्या आणि आपल्या हाताने आपलीच बेजारी करू नका, असं मला हे सांगायचं होतं. आणि मी पण इथून पुढे ही गोष्ट लक्षात ठेवणार आहे की प्रत्येक वेळेस गोळ्या घेण्याचा नाद करणार नाही आणि शक्य होईल तेवढं मी गोळ्या म्हणजे घेणार नाही असं म्हणताच येत नाही, कारण कुठल्या ना कुठल्या सणाच्या वेळेला त्या गोळ्या खाण्यात येतातच. पण एवढं लक्षात ठेवणार आहे की जेवढं शक्य होईल तेवढं मी टाळण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे त्या गोळ्या खाण्याचा. आणि जेवण हे माझं सगळं झालेलं आहे आणि आता झोपायचीच तयारी होती माझी. फक्त माझ्या लक्षात आलं की मैत्रिणींबरोबर बोलावं, कारण गोळ्याचा विषय मला तुमच्याबरोबर मांडायचा होता आणि मैत्रिणींना मला thank you म्हणायचं होतं. लक्ष्म्याच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. ते सगळे व्हिडिओ तुम्ही खूप छान पद्धतीनं पाहिलेले आहेत आणि त्याच्यासाठी मनपूर्वक आभारी आहे मी तुमची. आणि जी छोट्या व्हिडिओंना तुम्ही सबस्क्राईब केलेलं आहे त्याच्यासाठी सुद्धा मनापासून तुमचे धन्यवाद आहेत आणि असंच प्रेम राहू द्या. तर हा व्हिडिओ मी इथं संपवणार आहे, कारण आता मलाही आराम करायचा आहे. तुम्ही थकलेला असता मैत्रिणी, तुम्ही आज आराम करा. मी आता इथंच व्हिडिओ संपवते. सगळ्या मैत्रिणींना बाय.